मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचे काम सध्या जलद गतीने सुरू आहे. सिन्नर तालुक्यातील विविध गावातून या महामार्गासाठी गौण खनिज वाहतूक होत आहे. ते काम दिवस रात्र सुरू असल्याने ती वाहतूक करणारे डंपर हे भरधाव रस्त्यावर धावत आहे. त्यावरील चालकही मद्यधुंद अवस्थेत डंपर चालवतात. अशीच एक डंपर सोमवार दिनांक 8 मार्चच्या रात्री 9:30च्या सुमारास तालुक्यातील गोंदे गावाच्या बस थांबासमोरील विद्युत पुरवठा करणाऱ्या खांबाला जोरदार धडकली आणि डंपर पलटी झाला. दैव बलवत्तर की रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जर डंपर पलटी झाला असता तर मात्र मोठा अनर्थ तालुक्यातील गोंदे येथे घडला असता. येथील स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सदरील महामार्गाकरिता रस्त्यावर धावणारे हे डंपर चालक कुठलाही विचार न करता भरधाव वेगाने वाहने चालवतात. रात्रीच्या वेळी तर असंख्य चालक हे मद्यधुंद अवस्थेत डंपर चालवतात. म्हणूनच सोमवार दिनांक 8 मार्चच्या रात्री 9:30च्या सुमारास डंपर क्रमांक MH 46 BM 4395चा चालक हा भरधाव वेगाने मुरुम भरून चालला होता. त्याचा डंपरवरील ताबा सुटल्याने तो गोंदे बसस्थानक समोरील विद्युत खांबाला जोरदार धडकला. धडकेचा आवाज ऐकताच स्थानिक गोळा झाले व त्यांनी डंपर चालकास बाहेर काढले. तो किरकोळ जखमी असल्याने त्यास खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही बाब समृद्धी महामार्गावरील कंत्राटदाराला कळताच दुसऱ्या दिवशी त्यांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी त्यांना डंपर चालकाबद्दल कल्पना दिली. मात्र या घटनेत केवळ वाहनाचे नुकसान झाले म्हणून निभावले, नाहीतर एखाद्या व्यक्तीला अशा या बेफिकिरी वाहने चालवण्याचा मोठी किंमत मोजावी लागली असती, हे मात्र खरे.